नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र Farmingvala Me Nasikkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. आपला जो हा टोमॅटोचा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आपण हे मध्ये मध्ये जे काही दिसत आहे झेंडूचे फुले, ही पांढरी माशी, अळी वगैरे हे नियंत्रणात राहावे की ज्यामुळे जे आपल्या टोमॅटोचं प्लॉट आहे त्यातील झाडे त्यांचं संरक्षण व्हावे, त्यासाठी आपण ही लावलेली आहे. जे झाडावरील अळी, पांढरी माशी वगैरे जे असतात ते यावरती फुलांवरती येतात जास्त करून, किंवा आपण ज्याला पाकोळी वगैरे म्हणतो ते पण या फुलावरती येतात. त्यामुळे आपले टोमॅटोचे जे झाडे ते व्यवस्थितरित्या राहतात. आपली टोमॅटोची जर लागवड जूनमधील असेल तर दसरा, दिवाळी या सणांसाठी देखील झेंडूच्या फुलांची मागणी बऱ्यापैकी असते. तर आपण समजा जास्तपैकी जर हे जर लावली क्वांटिटीमध्ये फुले तर याचा विक्रीसाठी आणि आपल्याला घरगुती वापरासाठी, सणासाठी सुद्धा या फुलांचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो.